मी बनवलेला मसाला आणि मसालेदार भात. भरपूर लसणाची फोडणी द्या, 2-3 हिरव्या मिरच्या टाका, मूठभर शेंगदाणे टाका, कढीपत्ता टाका. आणि खरं सांगते की मी असा मसाला बनवला आहे की अगदी तुमच्या मसाले भाताला छान असा कलर येईल. नक्की ती रेसिपी बघा, यूट्यूबवर डिटेलमध्ये टाकलेली आहे. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा मसाला घेते, हळद घेते, लाल तिखट अजिबात वापरणार नाही कारण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडासा हिंग टाका, जिरे मोहरीची पण फोडणी द्या बरं का. त्यामध्ये धुतलेले तांदूळ स्वच्छ असे मस्त परतवून घ्या, त्यामध्ये वाळलेली कोथिंबीर टाका, तुम्हाला हवं आहे किती ते गरम पाणी टाका, म्हणजे हवं म्हणजे सप्ताळ भात हवा आहे किंवा अगदीच शीत शीत मोकळा हवा आहे तसा. तर अशा पद्धतीने चवीपुरतं मीठ टाका आणि 1 ते 2 शिट्टीमध्ये भात छान असा होतो. नक्की साध्या पद्धतीने कुठलेही भाजी न टाकता हा भात बनवून बघा, छान तर होतोच, पण मसाल्याची रेसिपी आठवणीने बघा. रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, अगदी 1 ते 1.5 मिनिटाच्या असतात, त्याही बघत जा. इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक करा, फॉलो करा, आठवणीने यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या छान छान रेसिप्या बघत जा. तुमच्यासारख्या बऱ्याच गोड मैत्रिणींना माझ्या रेसिपी आवडतात, तेही बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे उन्हाळी फार छान छान रेसिप्या दाखवल्या आहेत, तेही बघा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल. मस्तपैकी मसाले भात घ्या आणि त्यावर कढी भजे म्हणजेच पकोडा कढी मस्त टाकून खा. टेस्टी, टेस्ट में बेस्ट पकोडा कढीची रेसिपी लवकरच येईल तुमच्यासाठी. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल.